गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये धुळवडीच्या निमित्तानं युवासेनेकडून युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात डीजे विन्नी आणि डीजे सिमरता चौधरी यांचं लाईव्ह म्युझिक आणि सोबतच अनेक खेळ, लाईव्ह फूड काउंटर अशी धम्माल अंबरनाथकरांना अनुभवायला मिळणार आहे. शुक्रवारी चौदा मार्च रोजी अंबरनाथच्या पूर्वेकडील साई सेक्शनमधल्या अटल उद्यानात हा युवा रंग महोत्सव पार पडणार आहे. युवासेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांनी हा महोत्सव आयोजित केलाय. यंदा या महोत्सवाचं दुसरं वर्ष असून या महोत्सवात सर्वांना विनामूल्य प्रवेश असणार आहे. या ठिकाणी नैसर्गिक रंगांनी होळीचा सण हा साजरा केला जाणार असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येनं या महोत्सवाला येऊन आनंद घेण्याचं आवाहन माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी केलंय.
गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील, परंतु ती महाराष्ट्रात आपल्या अंबरनाथमध्ये किती चांगल्या पद्धतीने अगदी एक चांगले रंग, कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगडधिंगा नसतो, कुठला त्रास नाही. सगळे मुलं मुली महिला पुरुष सगळे एकत्र येऊन, युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग लावतात आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात. त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असते ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.